शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्ष हंगाम दोन हजार चोवीस, आता या हंगामामध्ये कामकाज करत असताना आपल्याला सुरुवातीला जो आपण पाऊस किंवा पावसाळी वातावरण म्हणतो, आज जवळजवळ जुलैची बावीस तारीख आणि बावीस तारखेच्या आतमध्ये म्हणजे जवळजवळ माझ्या मते दहा दिवस अगोदर, किती दिवसाचा प्लॉट झाला?
दहा दिवसाचं आहे.
कंप्लीट दहा दिवसाचा झाला, बरोबर.
हो हो.
आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला कामकाज करत असताना आपण पोगा स्टेजला आपण कशा पद्धतीने डावणीपासून घडांचं संरक्षण करू शकतो किंवा घड जिरू नये म्हणून आपण कशा पद्धतीने स्प्रे घेऊ शकतो याच्याबद्दल आपण चर्चा करत आहोत. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा की आजचा व्हिडिओ देत असताना आपण डावणीपासून संरक्षण हा आपला फार महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि या पावसाळी वातावरणामध्ये आता इथून पुढे जवळजवळ अशा पद्धतीचा पाऊस चालूच राहणार आहे, परंतु अशा परिस्थितीत आपल्याला फवारण्या घेणं सुद्धा तितक्याच गरजेचे आहे. आता आपण बऱ्याच वेळेस प्रत्येक शेतकऱ्यांमध्ये हा संभ्रम असतो की आपण फवारण्या घेत असताना आपला जो पावसाचं प्रमाण आहे, तुमचा दिवसाही पाऊस येतो, रात्रीचाही पाऊस येतो, मग अशा वातावरणामध्ये आपण कोणत्या फवारण्या घेतल्या पाहिजे किंवा फवारण्या घेत असताना आपण कशा पद्धतीने घेतल्या पाहिजे. आता हे सर्व चर्चा करण्यापूर्वी <clears throat> काका आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझं नाव दीपक बाबुराव जगताप, मुक्काम पोस्ट जायखडा, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक.
चालेल, बरं, मोबाईल नंबर सांगा एकदा.
मोबाईल नंबर चौऱ्याण्णव वीस छत्तीस चौसष्ट झिरो सात.
बरोबर. आपण एक पंधरा दिवसापूर्वीच आपली भेट झाली, पहिलीच भेट, बरोबर आहे.
हो हो, पहिलीच भेट. हो हो हो.
आणि त्याच वेळेस आपण प्लॉट बुकिंग केले. पहिला प्लॉट आपला आता कळी डिपिंगला आहे, म्हणजे पहिल्या कळी डिपिंगला, तो किती तारखेचा प्लॉट आहे?
क्लोनचा आहे. हो, कळी डिपिंगला आहे. तो तीन तारखेचा आहे, तीन जुलै.
तीन तारखेचा, बरोबर. आता हा पोगा स्टेजला आहे आणि याच्यानंतरचे बाकीच्या प्लॉटांचे सर्व किती आहे आपल्याकडे क्षेत्र?
हो, सगळं क्षेत्र सोळा एकर आहे.
सोळा एकर द्राक्ष बाग.
हो
बरं, तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आता ही सगळी मॅनेजमेंट करत असताना फवारण्यांचं सुद्धा नियोजन करणं गरजेचं आहे. मग आता बऱ्याच शेतकऱ्यांचा संभ्रम असा असतो की फवारण्या घेत असताना आपल्याला जवळजवळ पोगा स्टेज आहे, त्याच्यामध्ये पाऊस पडतोय, पाऊस पडल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी साचतं आणि पाणी साचल्यानंतर टेम्परेचरमध्ये त्याचा डावणीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होतो. मग अशा वेळेस आपल्याला फवारण्या घ्यायच्या. आता आपण कॉन्टॅक्ट फंगिसाईडच्या फवारण्या त्या ठिकाणी घेतो. आता लक्षात घ्या, पहिल्या दोन ते तीन फवारण्या सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो की आपण फवारण्या घेत असताना तुम्हाला सांगता येतील काय काय फवारण्या आल्या, काय घेतलं आता सांगा बरं काय काय आलं.
हो, मग सांगता येते. एक याचं घेतलं आहे, थांबा एक मिनटं. फवारणी सुधाकरला अल्फामेथ्रिन बावीस टीन घेतली.
पहिली फवारणी आपण उडद्यांसाठी घेतली होती, अल्फा मित्रीन आणि बावीस टीन,
हो हो, उडजनसाठी बावीस टीन. त्याच्यानंतर एक सी पी पी यू आणि झेड अठ्ठ्याहत्तर घेतलं आहे. C P P U M पंचेचाळीस, सॉरी एम पंचेचाळीस घेतलं आहे.
C P P आणि Z अठ्ठ्याहत्तरची सी पी पी आणि एम पंचेचाळीस दुसरी फवारणी,
हो, त्याच्यानंतर यारा बर्ड बिल्डर आणि झेड अठ्ठ्याहत्तर घेतलं आहे.
बरोबर. ही तिसरी फवारणी आपण घेतली, तीन स्प्रे झाले.
तीनच स्प्रे, हो तीनच स्प्रे झाले.
आता आपल्याला इथून पुढच्या फवारणी, एक पहिला आता आंतरप्रवाही बुरशीनाशक आपल्याला घ्यायचंय, त्याच्यामध्ये पहिली फवारणी तुमचं पावसाळी वातावरण असताना तुम्हाला ॲक्रोबॅट दोनशे ग्रॅम, लक्षात घ्या ॲक्रोबॅट आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचे दोनशे ग्रॅम, त्याच्यामध्ये पीडीएस तुम्हाला पाचशे ग्रॅम, बोरॉन शंभर ग्रॅम, सिक्स बी दहा पीपीएम ही सुद्धा फवारणी आपल्याला या ठिकाणी काढून घेणं गरजेची राहील.
हो,
याच्यानंतर आपण दोन दिवस गेल्यानंतर एक आंतरप्रवाही बुरशीनाशक झालं कॉन्टॅक्ट फंगिसाईडमध्ये फवारण्या घेणं तितक्याच गरजेच्या राहतील. मग त्याच्यामध्ये आपल्याला कोसाईड दोनशे ग्रॅम, लक्षात घ्या, कोसाईड आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचे दोनशे ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम आणि त्याच्यामध्ये कीटकनाशक आपण रिजेंट दोनशे मिली ही एक फवारणी आपण या स्टेजला आल्यानंतर आपल्याला काढून घ्यायची. परंतु हे करत असताना जर आपल्याकडे पावसाचं वातावरण असेल तर पावसाच्या वातावरणामध्ये फवारण्या करत असताना तुम्हाला सकाळी आपण फवारणी केली, फवारणी केल्यानंतर परत दुपारच्या वेळेला आपल्याकडे पाऊस येतो, दुपारी पाऊस केली परत आपण कॉन्टॅक्ट फंगिसाईडची त्या ठिकाणी फवारणी घेतो. मग त्याच्यामध्ये एम पंचेचाळीस असेल, झेड अठ्याहत्तर असेल, एंट्राकॉल असेल, कोसाईड असेल किंवा कॉपर असेल, ही फवारणी घेतली. पण परत परत एकदा परत पाच वाजता परत जर पाऊस आला तर आपल्याला फवारणी घ्यावी की नाही घ्यावी हा पण मोठा संभ्रम आपल्याकडे असतो. परंतु अशा वेळेस आपण कामकाज करताना नियोजनबद्ध कामकाज ठेवणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे पाऊस आला, फवारणी झाली, फवारणी झाल्याच्या नंतर परत एकदा पाऊस आला, परंतु त्याच्यावरती जर सहा तासाच्या वरती जर पाणी आपल्याकडे साचून राहत असेल, पोग्यामध्ये पाच तास किंवा सहा तास पाणी साचून राहत असेल तर आपल्याला कॉन्टॅक्ट फंगिसाईडची फवारणी घेणं गरजेची आहे. परंतु तीच फवारणी जर आपल्याकडे पाऊस सहाच्या नंतर आला किंवा थोडाफार बहुत प्रमाणात अंधार पडला आणि त्याच्यानंतर आपल्याकडे पाऊस आला तर तुम्ही रात्रीच्या वेळेला फवारणी घेऊ नका. परंतु हीच फवारणी आपल्याला सकाळी त्याच्यामध्ये सूर्यप्रकाश पडण्याच्या अगोदर आपल्याला फवारणी घेणं गरजेचे राहील, हे लक्षात घ्या. आर्लीच्या प्लॉटांमध्ये जेवढ्या पण छाटण्या असतील या छाटण्यांमध्ये हे नियोजन करणं गरजेचं आहे किंवा पोग्यामध्ये जेव्हा पावसाचं वातावरण असेल तेव्हा या फवारणी घेणं तितक्याच गरजेचे आहे. आता आपण सकाळी सूर्यप्रकाश पडण्याच्या अगोदर जर कॉन्टॅक्ट फंगिसाईडची फवारणी घेतली तर कुठलीही अडचण येणार नाही. परंतु या फवारण्या घेत असताना आपल्याला त्याच्यामध्ये जवळजवळ तुम्ही दोन ते तीन दिवसाच्या अंतराने प्रत्येक कॉन्टॅक्ट फंगिसाईडमध्ये तुमचं कॉपर सल्फर सोडून तुम्ही बॅसिलस, चांगल्या क्वालिटीचं बॅसिलस, मग तुम्ही सेटलेक्सचा सुद्धा त्या ठिकाणी वापर करू शकता. त्याची जर व्यवस्थित फवारणी घेतली तर अडचण येणार नाही. परंतु वारंवार पाऊस येत असेल तर आपल्याला आतमध्ये संचार फोर्टी आणि प्रोटेक्शन, लक्षात घ्या, संचार फोर्टी पाचशे मिली, प्रोटेक्शन पाचशे ग्राम ही एक फवारणी आपल्याला काढून घ्यायची. त्याच्यानंतर परत पाऊस झाला तर आपल्याला परत एकदा कर्जेट आणि कोसाईडची एक फवारणी आपल्याला काढून घेणं गरजेचे राहील. कर्जेट सहाशे ग्राम, कोसाईड दोनशे ग्राम ही एक फवारणी जर काढून घेतली तर आंतरप्रवाही बुरशीनाशक आपल्याला पोगा स्टेजला जर या दोन तीन बुरशीनाशक गेले तर नक्कीच आपल्याला डावणीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी असेल. परंतु आंतरप्रवाही बुरशीनाशक देत असताना सूर्यप्रकाश असणं सुद्धा आपल्याला तितकाच गरजेचं आहे, हे पण लक्षात घ्या. सूर्यप्रकाश म्हणजे जेणेकरून आपले पानं तापलेले असावेत, प्रकाश संश्लेषण क्रिया पानांची चांगली असावी, अशा वेळेस आपण त्या फवारणी घेणं गरजेचे आहे. आता या स्टेजला आल्यानंतर किंवा आपण पोगा स्टेजला माल निघत असताना आपण ड्रिपचे ऍप्लिकेशन पण दिलेले तुम्हाला, काय काय दिलेले सांगा.
हो, ड्रिपला एक हे दिलं आहे आपलं फॉस्फरिक ॲसिड आणि झिरो झिरो पन्नास.
पहिला डोस आपण त्या ठिकाणी दिला, बरोबर.
हो, पहिला डोस दिला आहे.
त्याच्यानंतर दुसरा डोस,
त्याच्यानंतर आता हे देणार आहेत आपण काय ते चौदा अठ्ठेचाळीस चौदा फुल्विक ॲसिड, परत चिलेटेड झिंक फेरस आणि चिलेटेड मॅग्नीज आणि मॅग्नेशियम सल्फेट.
बरोबर बरोबर बरोबर. आता पोगा स्टेजला आपल्याला माल निघत असताना आपल्याला मायक्रोन्यूट्रनची डिफिशियन्सी लक्षात घ्या, पाऊस जास्त असतो, पाऊस असल्यामुळे बरेच अन्नद्रव्य त्या ठिकाणी वाहून जातात. मग अशा वेळेस आपल्याला पोगा स्टेजला आल्यानंतर चिलेटेड झिंक पाचशे ग्राम पर एकरचं प्रमाण लक्षात घ्या, चिलेटेड झिंक पाचशे ग्राम, त्याच्यामध्ये एडा फेरस सहा टक्केवाला फेरस आपल्याला त्या ठिकाणी पाचशे ग्राम घ्यायचे.
चिलेटेड मॅग्नीज अडीचशे ग्रॅम घ्यायचं आहे आणि मॅग्नेशियम सल्फेट पाच ते सात किलोपर्यंत आपल्याला घ्यायचे. हा डोस आपण ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून देऊन घ्यायचा. त्याच्यासोबत आपल्याला फुलविक ॲसिड पाचशे ग्रॅम या प्रमाणात आपल्याला देऊन घ्यायचे. याच्यानंतर आपलं फेल झाल्याच्या नंतर तुम्हाला फेल झाल्यानंतर आपण दुसरा एक डोस देणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला चौदा अठ्ठेचाळीस एकरी साधारणतः दोन ते तीन किलोपर्यंत आपल्याला द्यायचे. त्याच्यामध्ये तुम्ही टोनर प्लस मिळत असेल तर टोनर प्लस आपण एकरी पाच लिटर आणि सल्फर दोन किलो हा डोस आपण देऊन घ्यायचा आहे. हा डोस दिल्यानंतर व्यवस्थित पद्धतीने आपले रूट डेव्हलप होईल, चांगल्या पद्धतीचा अपटेक चांगला राहील आणि घड सक्षम होण्यासाठी त्या ठिकाणी मदत होईल. आता याच पद्धतीचं नियोजन आपल्याला या स्टेजला आल्यानंतर करायचं आहे. आता आपल्याला मी तुम्हाला याच्यानंतर पुढच्या स्टेजला पुढच्या वीकमध्ये आपण नक्की आपण नेक्स्ट व्हिडिओ देऊ की जेणेकरून आपण पुढच्या स्टेजला गेल्यानंतर आपण कळी डिपिंग आपण कशा पद्धतीने घेऊ शकतो, कळी डिपिंगमध्ये जीएचं प्रमाण किती घेऊ शकतो, त्यानंतर त्याच्यामध्ये आपण बुरशीनाशकचा वापर कसा करू शकतो, आपल्याला कळी सेटिंग करत असताना पाकळीचं सुद्धा अंतर आपल्याला चांगलं असायला पाहिजे. या सर्व गोष्टी नियोजनबद्ध करत असताना सुद्धा आपला एक व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी असेल. तर शेतकरी मित्रांनो काय करा, अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. आणि कोणाचे प्लॉट छाटले असतील, कोणाला छाटण्या करायच्या असतील, द्राक्षामध्ये कोणाची अडचणी असतील तर बुकिंग करून घेत चला. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा, आपले प्लॉट बुकिंग करून घ्या. आणि चांगलं नियोजन आपल्याला येत आहे, तुम्हाला काही अडचणी असतील तर ऑफिसला कॉल करून घेत चला. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असतो की आपण प्रत्येक पिकांमध्ये तुमचं भाजीपाला असेल, द्राक्ष बागा असतील, इतर फळबागा असतील, जेवढाही बुकिंग होत आहे प्रत्येक शेतकऱ्याला आपलं सांगणं असतं की आपल्याला काही अडचण असेल तर ऑफिसला कॉल करून नक्की विचारून घेत चला. धन्यवाद.